रोज रोज तेच खाऊन कंटाळा येतो, तर आपल्याला पण वाटतं की कधीतरी आपण एकदम चमचमीत असं हॉटेलला जाऊन जेवावं. पण आज आपण हॉटेलपेक्षा पण भारी असे घरीच बेत करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक बाऊल भरून मेथी घेतलेली आहे. मेथीची जुडी आणलेली, तिला साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे आणि तिला असे छोटे छोटे ना देठ आहेत, एकदम सर्वच काढलेले नाही आहे, पण असे छोटे छोटे त्याचे देठ शिल्लक आहेत. स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. तिला आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची. जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी चिरायची. तुम्ही चॉपरमध्ये चॉप केली तरी पण चालेल. भाजी बारीक चिरून घेतलेली आहे, तिला साईडला ठेवून द्यायची. आणि इथे मी एक वाटी मटर घेतलेले आहेत, म्हणजे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगा घेऊन ते सोलून जरी घेतलेत ना तरी चालेल, किंवा फ्रोजन घेतले तरी पण चालेल. त्यांना आपल्याला चिमूटभर मीठ टाकून शिजवून घ्यायचे. एका साईडला मी वाटाणे आहेत ना ते कुकरला लावले, दोन शिट्या करून घ्यायच्या. इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की थोडंसं दालचिनीचा तुकडा आहे, एक हिरवी वेलची, पाच काळी मिरी, दोन लवंग आणि पाव चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं ना की दोन मोठे कांदे आहेत ते पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. मिक्स करायचं. त्यामध्ये आठ ते नऊ काजू, हे पण आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये तीन पाकळ्या लसूणच्या आणि दोन तिखटवाल्या मिरच्या आणि एक टोमॅटो. पाव चमचा टोमॅटोवर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर नरम पडतो. टोमॅटो नरम पडेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे अर्धा इंच आलं पण घालू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घातलं नाही, पण तुम्ही घालू शकता. आपला टोमॅटो नरम पडलेला आहे. गॅस बंद करायचा आणि ह्याला थंड करायचं आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तोच पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. एक छोटा अर्धा चमचा तेल घालायचं, थोडंसं जिरं. जिरं चांगलं फुललं ना की दोन पिंच हळद, अर्धा चमचा घरचा लाल मसाला आणि मेथी. मेथी आपल्याला एक मिनिटभर याला परतून घ्यायची. अशी मेथी थोडी परतून घेतली ना की कडू लागत नाही, म्हणून अशी परतून घ्यायची. डायरेक्ट टाकली तर ना थोडी कडू लागते. मग त्याच्यावरती चिमूटभर असं मीठ घालायचं. मेथी आपली परतून झाली, गॅस बंद करायचा. ग्रेव्ही पण तयार झालेली आहे, वाटाणे शिजून तयार झालेत, भाजी बनवून तयार आहे. तर आज आपण मटर मेथी मलाई भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक बुंदी तेल घालायचं. तेल आपलं गरम झालं ना की मेथी घालायची आणि लगेचच त्याच्यामध्ये आपली ही वाटलेली ग्रेव्ही घालायची. मेथी आणि मसाला आहे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला हे तुम्ही एक दोन तीन मिनिटाचा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपले शिजवलेले वाटाणे घालायचे, करून घ्यायचं. त्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. ह्याला मिक्स करायचं आणि गॅस बारीक करायचा आणि ह्याला एक पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून ह्याला मिक्स करायचं.
अधूनमधून मिक्स करते की पाच मिनिटे ही भाजी शिजवून घेतलेली आहे मी, कारण ही भाजी जास्त पातळ नसते, घट्टच असते. चिमूटभर अशी कसुरी मेथी घालायची, थोडीच घालायची कारण आपण मेथीची भाजी घातलेली आहे. आणि एक चमचा साजूक तूप. तुम्ही ही भाजी आहे ना तर तुपामध्ये पण बनवू शकता. तुम्हाला अशी भाजी बनवायची असेल ना तेव्हा दुधावरची साय आहे ना ती जमवून ठेवायची अशी साठवून, आणि तिला मी चांगली फेटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ही मलाई घालायची. एक अर्धी वाटी मी इथे मलाई घातलेली आहे. गॅस आहे ना तो बंद करायचा. तुम्हाला जर भाजीला हा कलर यायला नको असेल ना तर तुम्ही टोमॅटो घालायचा नाहीये. टोमॅटो घातल्याने असा कलर येतो, पण टोमॅटो घातल्याने भाजी पण खूप टेस्टी होते.
ह्या मेथी मटर मलई बरोबर खाण्यासाठी आज आपण नान बनवणार आहोत. तर आता आपण नान बनवायचे आहे. आज आपण हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर खातो ना नान, त्याच्यासारखीच आपण नान बनवणार आहोत. त्याच्यापेक्षा पण चवीला खूपच अशी टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत अशी नान करणार आहोत. तीसुद्धा आज आपण गव्हाच्या पिठाची आणि मैद्याची मिळून नान करणार आहोत. ही नान तुम्ही खाल्लीत ना तर तुम्हाला समजणार पण नाही की याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे म्हणून. चवीला अप्रतिम अशी नान आपली झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा.
चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा असं मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन पिंच असा खायचा सोडा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे. सर्व पिठामध्ये सोडा आहे ना चांगला व्यवस्थित असा मिक्स करायचा आणि दोन मोठे चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे.
आता मला थोडीशीच पिठी साखर पाहिजे, मी केलेली नाहीये, पण मी इथे दोन चमचे पाणी घेतले, त्याच्यामध्ये दोन चमचे अशी साखर घातलेली आहे. दोन चमचे आपण साखर भिजत घातली होती ना त्याचं हे पाणी. इथे मी अर्धा कप दही घेतलेलं आहे, एक साथ घालायचं नाही, पहिला असे दोन चमचे घालायचे आणि ह्याला भिजवून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला भिजवून घ्यायचं. एक दहा मिनटं हे पीठ आहे ना ते मी चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. तुमच्याकडे वेळ असला तर पंधरा मिनटं वीस मिनटं ठेवून द्यायची. त्यातली एक गोळी काढून घ्यायची आणि थोडी तिला लाटून घ्यायची.
त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं. असं गव्हाचं पीठ घातलं ना की आपली नान आहे ना ती चांगली फुलते. गोळीला गव्हाचं पीठ लावायचं आणि हिला लाटून घ्यायची. तुम्ही इथे मैदा वापरलात ना तरी पण चालेल. ही नान आहे ना तर तुम्ही गोल पण लाटलीत तरी पण चालेल किंवा लंब गोल लाटलीत ना तरी पण चालेल.
चपातीपेक्षा जाड लाटायची. त्याच्यावरती कलोंजी घालायची आणि कोथिंबीर घालायची आणि लाटणं फिरवायचं.
तवा गरम करायला ठेवले, थोडंसं तूप लावून घ्यायचं, ही नान घालायची. असे बबल्स आले ना, ते बबल्स आल्यावर तिला पलटी करायची. बघू शकता कशी आपली गुब्बाऱ्यासारखी मस्त फुलली होती. तिला काढून घ्यायची.
त्याच पद्धतीने अजून एक दाखवते. पुरीसारखी छोटी चपाती लाटून घ्यायची, त्याच्यावरती पीठ घालायचं गव्हाचं, तोंड बंद करायचं आणि ह्या गोळीला ना गव्हाचं पीठ लावायचं आणि परत ही आपण लाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कलौंजी नसेल ना तर तुम्ही काळेवाले तीळ येतात ना ते लावायचे, ते लावले ना तरी पण खूप छान लागते.
कोथिंबीर आणि वरून लाटणं फिरवायचं. असे बबल्स आले की तिला पलटी करून घ्यायची, वरून तूप लावायचं. तुम्ही ते बटर लावलात ना तरी पण चालेल. अशा प्रकारे आपण सर्व करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपली नान तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षा पण अप्रतिम लागणारी ही गव्हाच्या पिठाची आणि मैद्याची नान तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आणि नान बरोबर खाण्यासाठी आपली मटर मेथी मलईची भाजी पण तयार आहे. आजची जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.